नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या वर्षावास सिरीजमध्ये खूप सारे महत्त्वाचे व्हिडिओज बघत आहोत. त्याच्यामध्ये आपण वर्षावासाबद्दल व्हिडिओ बघितला, उपोसथाबद्दल व्हिडिओ बघितला. या उपोसथाच्या निमित्ताने आपण काय काय कुशलकर्म करू शकतो, काय काय शील पालन करू शकतो, पंचशील अष्टशील पाहिलं, कशा प्रकारे पुण्यकर्म करू शकतो आणि ह्या पुण्याच्या प्रतापाने कशा प्रकारचे पुण्यफळ आपल्याला मिळतात असे आपण एक धम्मपद अट्टकथाच्या माध्यमातून सुद्धा बघितलं. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की वर्षावासामध्ये आपण काय कुशल कर्म करू शकतो. जसा वर्षावास आला तसं आपण सगळे लोक खूप एक्सायटेड होऊन जातो, अरे वर्षावास आहे, वर्षावास आहे. पण नेमकं या वर्षावासामध्ये काय केलं पाहिजे? खरं तर वर्षावास हा भिक्षू भिक्षुणी संघाचा असतो. ते तीन महिने एका विहारामध्ये एका ठिकाणी वास्तव करतात, राहतात. आपण त्यांची सेवा करतो, त्यांना भोजनदान, चिवरदान इत्यादी पदार्थ देतो. त्याचबरोबर त्यांच्याकडनं आपण धम्मश्रवण करतो. काही महत्त्वाचं निमित्त असेल तर आपण त्यांना आपल्या घरीसुद्धा निमंत्रण देतो. अशा प्रकारे वर्षवासामध्ये खूप सारे कुशल कर्म केले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते याच्यामध्ये आपण अष्टशिलाचं पालन करतो. खरं तर अष्टशिलांचं पालन करण्याकरता आपल्याला वर्षावासाची वाट बघायची गरज नाही आहे. आपण पूर्ण बाराही महिन्यामध्ये प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अष्टमीला, प्रत्येक अमावस्येला आपण उपोसथाचं पालन करू शकतो. फक्त वर्षावासामध्येच केलं पाहिजे असं नाही आहे, आपण हे बाराही महिने केलं पाहिजे. आणि रोज नियमित तर आपण पंचशिलाचं पालन केलंच पाहिजे. तेव्हा जाऊन कुठेतरी आपण बुद्धांचे उपासक उपासिका म्हणून आपली गणना होईल, नाहीतर आपण पुथुजन असू, इतर लोकांसारखे असू. आता इथे आपण बघूया की कोणते कुशल कर्म सांगितलेले आहेत. काही कुशल कर्म पारामी आहेत? नाही, पारामी सुद्धा एक कुशल कर्माचा भाग आहे. ती आपली रिक्वायरमेंट आहे निब्बाणाला जाण्यासाठी. जसं एक दहा मोठे मोठे घडे आहेत आणि प्रत्येक घड्याला एक एक पारमिताचं नाव दिलेलं आहे. आपण जे पण पारमिता पूर्ण करत असतो, दान पारामी, शील पारामी, सच्च पारामी वगैरे वगैरे, येणाऱ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपण पारामीबद्दल बघूया. सध्या आपण कुशल कुशल कर्मावरती आपण या ठिकाणी सीमित राहणार आहोत. तर अशा प्रकारे जे दहा घडे असतात ते असंख्य जन्म घेऊन जेव्हा हे पूर्ण होतात तेव्हा आपण आपल्या पारामी पूर्ण करतो, निब्बाणाचा मार्ग हा मोकळा होतो. पण जर कुशल कर्म करायचं आहे तर काय कुशल कर्म आहे? का फक्त शीलपालन करणं कुशल कर्म आहे? का दान देणं कुशल कर्म आहे? अजून काय काय आपण करू शकतो? तर अभिधम्मत्त संग्रह या ग्रंथामध्ये आपल्याला दहा प्रकारचे कुशल कर्म सापडतात. जेव्हा धम्मसंगायचे लाईव्ह लेक्चर चालू होते तेव्हा आम्ही आमच्या विद्यार्थ्यांकडनं कुशल कर्माचे अधिष्ठान करून घेतले. इयत्ता दुसरी तिसरी पासून पर्यंत ते डॉक्टर इंजिनियर्स आमच्या ग्रुपमध्ये होते. त्यांनी महिनाभर अखंड रूपाने कशा प्रकारे आपण रोज दहा कुशल कर्म करू शकतो याचे त्यांनी चार्ट बनवले आणि ते अधिष्ठान त्यांनी पूर्ण केले. तसंच आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत कुशल कर्माबद्दल. बघूया कुशल कर्म. आता सगळ्यात पहिलं आहे दान. दान कुशल कम्म. या दहा कुशल कम्मामध्ये सगळ्यात आधी येते दान कुशल कम्म. आता दान नेमकं काय? आपल्या कमाईतला आपण एखादी गोष्ट दान देतोय, पण ती एखादी वस्तू असेल, पैसे असतील, समोरच्या व्यक्तीची गरजेप्रमाणे आपण त्याला दान देतोय. त्याचबरोबर श्रमदान असेल, ह्या जितकाही आपल्या अधिकारातल्या गोष्टी आपण इतराला त्याच्या कल्याणासाठी देतोय, त्याच्या मदतीसाठी देतो, याला दान म्हटलं गेलेलं आहे. दानाचे खूप सारे प्रकार असतील जे आपण जातक अट्टकथामध्ये बघूया. जेव्हा बोधिसत्व आपली पारामी पूर्ण करत असताना त्याने खूप सारे प्रकारचे पारामी पूर्ण केल्या, त्यामध्ये दान पारामीसुद्धा आहे. आणि दान पारामी कशी पूर्ण केली हे सुद्धा आपण जातक अट्टकथाच्या माध्यमातून बघूया. नंतर आहे सील. सील कुशल कम्म. बघा, सील पालन करण्यासाठी तुम्हाला थोडंफार मोटिवेशन लागतं, पर दान देण्यासाठी तुमच्यातला माणूस जागा असेल तर तुम्ही दान देऊ शकता, ते पण चांगल्या चित्ताने. जेव्हा आपण सील पालन करतो तेव्हा ऑलरेडी आपल्यामध्ये बुद्ध धम्म संघाप्रती खूप सारी श्रद्धा उत्पन्न झालेली असते आणि आपण एक कदम, एक स्टेप, एक पाऊल आपण पुढे टाकलेलं आहे असं आपण समजूया. तर तुम्ही सगळे रोज पंचशिलाचं पालन करत असाल, तर तुम्ही आठवड्यातून एकदा उपोसथ धारण करत असाल तर नक्की तुमच्यामध्ये श्रद्धा आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघत आला आहात म्हणजे तुमच्यामध्ये नक्की श्रद्धा आहे. तुम्हाला बुद्धांचं धम्म समजून घ्यायचं आहे, तुम्हाला बुद्धांच्या धम्मावर चालायचं आहे. सील कुशल कम्मामध्ये आपण तीन प्रकारचे शील बघतो. एक आहे पंचशील, जे आपल्यासाठी दररोज आपण घेतलं पाहिजे, त्याचं पालन केलं पाहिजे. तर पंचशील तुटलं, पंचशिलापैकी एक पण शील तुटलं तर त्याचा आपल्याला पाप मिळू शकतं, अकुशल कर्म होऊ शकतं. आणि पंचशिलाच्या पुढे एक भाग येतो अष्टशील. अष्टशिलाचं पालन हे विशेष दिनी, उपोसथाच्या दिवशी किंवा आपल्याला जेव्हा जमेल त्या दिवशीसुद्धा आपण उपोसथ घेऊ शकतो. तुम्हाला जेव्हा सुट्टी असेल, तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही शनिवार रविवारी असो किंवा इतर दिवशीसुद्धा तुम्ही अष्टशिलाचं पालन करू शकतात. जितका जास्त वेळ अष्टशिलाचं पालन करता येईल हे तेवढंच चांगलं आहे या वर्षवासाच्या काळामध्ये सुद्धा आणि वर्षवास संपल्यानंतर सुद्धा. परत एकदा सांगतोय, फक्त वर्षवासाच्या काळामध्ये आपण कुशलकर्म सीमित नका ठेवू. वर्षवास संपला तरी हे कुशलकर्म अशाच प्रकारे चालू ठेवा. नंतर येते दसशील. आता दसशील हे भिक्षू आणि भिक्षुणी यांच्यासाठी आहे. जोपर्यंत ते भिक्षू आहेत, भिक्षुणी आहेत, तोपर्यंत त्यांना दसशील घेणं हे कंपल्सरी आहे, तरच ते भिक्षू भिक्षुणी म्हणून ते ओळखले जातील. अशा प्रकारचे तीन शिला आहेत, पंचशील, अष्टशील आणि दसशील. जर अष्टशिलाचं पालन करत असताना एखादा शील तुटलं तर त्याचं पाप लागत नाही किंवा त्याचं मिळणारं पुण्य मिळत नाही. पण जर पंचशील तुटलं तर त्याचं पाप लागतं.
आणि अकुशल कम्म होऊन जातं. दान कुशल कर्मानंतर आपण हे शील कुशल कम्म बघितलं. सिद्धार्थ बोधिसत्वांनी कशा प्रकारे त्यांच्या आधीच्या जन्मांमध्ये त्यांनी त्यांच्या शील पारमी पूर्ण केली हे सुद्धा आपण पुढच्या काही व्हिडिओजमध्ये बघूया जातक अट्ट जातक अट्टकथेच्या माध्यमातून. आता तिसरं कुशल कम्म आहे भावना. आता भावना म्हणजे काय, तर साधना, मेडिटेशन. आता याच्यामध्ये खूप सारे प्रकार येतात. खूप सारे प्रकार म्हणण्याचा अर्थ असा की कम्मठान आणि VIPASSANA. कम्मठान आपल्याला विशुद्धी मग्गामध्ये फार डिटेलमध्ये बघायला मिळते. एकूण चाळीस प्रकारचे कम्मठान आहेत. या चाळीस प्रकारच्या कम्मठानामध्ये आनापानसुद्धा आहे. जेव्हा आपण विपश्यनेच्या कोर्सला जातो तेव्हा सगळ्यात आधी आनापान दिली जाते आणि नंतर आपण VIPASSANA घेतो. बुद्धांच्या वेळेस प्रत्येक व्यक्तीची चर्या ओळखून, त्याचं टेम्परामेंट ओळखून त्याला कम्मठान दिलं जायचं. पण आताच्या काळामध्ये आपण आनापान वापरून पुढे VIPASSANA करतो. हा पण एक भावनेचा भाग आहे. आणि अशाच प्रकारे कुशलकम्म, तिसरं कुशलकम्म केलं जातं. आनापान केल्याने सुद्धा आपल्याला पुण्य मिळतं. त्याचप्रकारे VIPASSANA करून जी चित्ताची शुद्धी होते, विकार बाहेर निघतात, याने सुद्धा पुण्य मिळतं. असं आहे भावना. ही आहे तिसरं कुशलकम्म. त्याचबरोबर चौथं सगळ्यात महत्त्वाचं आहे धम्मश्रवण, धम्मश्रवण. आता धम्मश्रवण म्हणजे काय? बुद्धांचा धम्म कानावरती पडणे, बुद्धांचा धम्म श्रद्धेने ऐकणे. आता जे काही तुम्ही आता ऐकत आहात हे सुद्धा धम्मश्रवणामध्ये येतं. हा व्हिडिओ म्हणा किंवा इतर कोणत्याही भिक्षू संघाचा व्हिडिओ म्हणा, परित्राण म्हणा, सुत्त म्हणा, जे काही आता आपल्या कानावरती येत आहे आणि ज्याने आपलं मंगल होणार आहे, ज्याने आपलं कल्याण होणार आहे, ज्याला शिकून, ज्याला समजून आपण ते आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहोत, या सगळ्यांना आपण धम्मश्रवण म्हणूया. विहारांमध्ये आता ग्रंथपठण सुरू असेल त्या ठिकाणी आपण ग्रंथपठण ऐकतो, बुद्धांचा धम्म ऐकतो आणि त्याला आपण अंगीकारतो आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. भिक्षुसंघ आपल्याला वेळोवेळी धम्मदेसना देत असतात, ती आपण ऐकतो, आपण धम्मश्रवण करतो आणि त्याचप्रमाणे आपण जगण्याचा प्रयत्नसुद्धा करतो. हे सगळं येतं धम्मश्रवणमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, ज्यांची पुण्य पारामिता असते त्यांच्याच कानावर बुद्धांचा धम्म पडतो. आपल्याला जर कुठल्याही माध्यमातून बुद्धांचा धम्म ऐकायला येत असेल तर तुमचे खूप सारे पुण्य आहात असं तुम्ही समजा. तुम्ही करोडो लोकांच्या खूप पुढे आहात या धम्मामध्ये, धम्माचं आचरण करण्यामध्ये, धम्म सेवन करण्यामध्ये आणि धम्मावर चालण्यामध्ये तुम्ही खूप लोकांच्या पुढे आहात. पुढे धम्मदेसना. आपण बघत असतो की भिक्षू संघ, भिक्षुणी संघ किंवा काही अभ्यासू उपासक आपल्याला धम्माप्रती, धम्माबद्दल खूप सारी माहिती देत असतात. भिक्खू भिक्खुणी संघ आपल्याला प्रवचन देत असतात. शील, समाधी, पय्या हे आपल्याला समजावून सांगतात. त्याचे खूप सारे उदाहरणं देतात, सुत्त समजावून सांगतात, धम्मप जातक कथा यांची अट्टकथा सांगतात, अभिधम्म शिकवून सांगतात आणि आपल्याला खूप सारं मोटिवेशन देतात, प्रेरणा देतात की कशा प्रकारे आपण शील पालन केलं पाहिजे, दानधर्म केला पाहिजे.
हे सगळे जे आपण ऐकतो ते धम्मदेसना आहे. पण त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट, तुम्हाला जे काही धम्म माहिती आहे तो धम्म तुम्ही इतरांना सुद्धा देऊ शकतात. एखाद्या व्यक्तीला पंचशील माहिती नसेल आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही त्याला पंचशील समजावून सांगू शकतात. तुम्ही त्याला पंचशील पालन करण्याचं मोटिवेशन देऊ शकतात. पंचशील पालन केल्याने किती फायदे होतील हे तुम्ही सांगू शकतात. हे खूपच साधारण आणि सोपी गोष्ट आहे. याच्यातून सुद्धा तुम्ही धम्मदेसना देऊ शकतात आणि तुम्ही पुण्य कमवू शकतात. हे फार महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, धम्मश्रवण आणि धम्मदेसनामध्ये ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी तर आहेच, पण इथे खूप लक्ष देण्याची गोष्ट आहे. जर तुमचं चित्त किंवा तुमचा हेतू असा असेल की आम्ही तर रोज विहारामध्ये जातो, आम्ही तर रोज भगवंतांचा धम्म ऐकतो, आम्ही तर रोज पूजा वंदना करतो, आम्ही तर रोज ग्रंथपठण ऐकतो, आम्ही तर नेहमीच भंत्यांचे प्रवचन ऐकत असतो, आम्ही तर याच्यामध्ये खूपच पुढे आहोत, जर हा हेतू असेल आणि दुसऱ्यांना कमी लेखण्याचा, स्वतःला पुढे करण्याचा असा हेतू असेल, तर खरं तर त्या धम्मश्रवणाचा इतका फायदा झालेला नाहीये. कारण की आपण चार चौघांना दाखवण्यासाठी, समाजामध्ये स्वतःची वावा करून घेण्यासाठी आपण या धम्मश्रवण करत आहोत, याचा हा असा एक अर्थ होऊ शकतो. तर असं आपलं हेतू असेल तर तर ते अकुशल कर्मामध्ये सुद्धा जाऊ शकतं. म्हणून धम्मश्रवण आपण का करतोय? बुद्धांनी आपल्याला, हो मला, तुम्हाला, आपल्या सगळ्यांना धम्म दिलाय आणि बुद्धांनी आपल्यासाठीच धम्म दिलाय. जेव्हा आपण असं समजतो आणि जेव्हा धम्म ऐकतो आणि धम्माचं आपण पालन करतो तेव्हाच हे खरं पुण्य होतं. नंतर धम्मदेसना. आता एखाद्या भिक्षूला, भिक्षुणीला किंवा उपासकाला, उपासिकेला खूप चांगल्या प्रकारे धम्म माहिती असेल आणि धम्मदेसना सुद्धा देत असेल, पण या धम्मदेसना दिल्यामुळे लोक माझी वावा करतील, या धम्मदेसना दिल्यामुळे मला समाजामध्ये मानपान भेटेल, मला लोक खूप पुढे पुढे करतील, मला सगळीकडे मान सन्मान मिळेल, मला समाजामध्ये माझी वावा होईल, अशा प्रकारे जर आपलं इंटेन्शन असेल तर ही धम्मदेसना दूषित होऊन जाईल. धम्मदेसनाचा मूळ अर्थ आहे की आपल्याकडे जे ज्ञान आहे, जो धम्म आहे, आपण दुसऱ्यांना देतोय जेणेकरून त्याचं मंगल हो. आणि जेव्हा मी धम्मदेसना देत आहे तेव्हा माझी दान पारामी पूर्ण हो. सब दानंग धम्मदानंग जिनाते, बुद्ध म्हणतात सगळ्यात उत्तम दान तुमच्याकडे धम्मदान आहे, तुम्ही ज्ञान द्या. धम्म असेल, एखादी महत्त्वाची गोष्ट असेल, ॲडवाईस असेल, कुठल्या गोष्टीचं नॉलेज असेल, अभ्यासाबद्दलची गोष्ट असेल, ते सुद्धा हे देसण्यामध्येच येतात. अशा प्रकारे आपण धम्मदेसना हे कुशल कर्म सुद्धा करू शकतो. पण धम्मदेसना देत असताना एक खबरदारी तर नक्कीच घ्यायची आहे.
की उगाच थातूर मातूर इकडनं तिकडनं जमा केलेलं ज्ञान हे लोकांना द्यायचं नाहीये, धम्म द्यायचा नाहीये. जर तुमचा अभ्यास असेल, तुम्ही शोर असाल आणि तुमच्या गुरूंकडनं किंवा तुम्ही जिकडनं अभ्यास केलाय तिकडनं हे प्रमाणपत्र तुम्हाला भेटलेलं असेल की हो तुम्ही आता शिकवू शकतात किंवा तुमच्यामध्ये इतकं सामर्थ्य आलेलं आहे की तुम्ही चांगल्या प्रकारे धम्म समजावून सांगू शकतात, तरच तुम्ही थोडा पुढाकार घ्या आणि थोड्या ॲडव्हान्स लेवलच्या गोष्टी समजावा. शील किंवा अष्टशील तुम्ही खूप चांगल्या प्रकारे सांगू शकतात, पण त्याच्यामध्ये स्वतःचं मत ॲड नाही केलं पाहिजे, तर भेसळ होऊन जाईल. त्याचप्रमाणे एखादं सुत्त मी काल परवा ऐकलं आणि ते आता मी प्रवचनामध्ये सांगतोय, तर त्याच्यामध्ये खूप सारी चुकासुद्धा होऊ शकतात. एक अनुभव आल्यानंतर तुम्ही धम्मदेसना देऊ शकतात, हे इथे फार महत्त्वाचं गोष्ट आहे. खूप सारे लोक समाजामध्ये आहे की त्यांचा अनुभव फार कमी आहे, पण मोठमोठ्या सुत्तांना हात लावतात आणि अर्थाचा अनर्थ करून टाकतात. असे खूप सारे एक्झाम्पल आपल्याला यूट्यूबवरती बरेच ठिकाणी मिळतील. पालीचा अभ्यास असलेला आणि गाढ ज्ञान असलेल्या लोकांकडनं धम्मश्रवण करा, मी या ठिकाणी अशी टिप्पणी करेल. सहावं कुशल कम्म आहे अपचायना. आता अपचायनचा आपण सगळ्यात सोपा अर्थ असा घेऊया की आदर करणे. आता आदर कोणाचा करायचा, तर वडीलधाऱ्यांचा, गुरुजनांचा, आई-वडिलांचा कुशल चित्ताने आदर करणे. भिक्षुसंघ किंवा धम्मपालन करणारे आपले ज्येष्ठ श्रेष्ठ असे उपासक असतील, जे आदरणीय असतील, ज्यांच्याकडून आपल्याला खूप सारी प्रेरणा मिळते, अशा लोकांचा आदर करणे. पण असा आदर करत असताना, त्यांचा मानसन्मान त्यांना देत असताना कुठल्याही प्रकारचा लाभ आपल्याला मिळो, यश मिळो या हेतूने नाही करायचं. तर ते एकदम मनातनं आलं पाहिजे की हो मला यांच्याप्रती खूप आदर आहे. किंवा खूप सारे लोक आपल्याला समाजामध्ये दिसतात की ते खूप पुढे पुढे करतात, तर तसं नाही, मनातून आलं पाहिजे की हो मला यांच्याबद्दल खूप श्रद्धा आहे, खूप ग्रॅटिट्यूड आहे, खूप आदर आहे, अशा प्रकारे. सातवं कुशल कम्म आहे वेयावच्च. आता वेयावच्चचा अर्थाचा आपण घेऊया की सेवा करणे. कोणाचा? आई वडिलांचा, गुरुजनांचा, भिक्षुसंघ, भिक्षुणी संघ, उपासक मंडळी, त्यांच्याकडनं आपल्याला धम्म ऐकायला मिळतो, अशा लोकांची सेवा करणे, त्यांच्याबद्दल आदर ठेवणे, त्यांची सेवा करणे. पण परत तेच की कुठल्याही प्रकारचा लाभ किंवा यश आपल्याला नको मिळो, किंवा ते आपल्याला कॉम्प्लिमेंट देऊ, किंवा ते आपली वाहवा करो, किंवा त्यांच्यासमोर आपलं एक चांगलं इम्प्रेशन पडो, अशा उद्देश नाही की हो यांच्याकडनं मला खूप काही मिळतंय, ज्ञान मिळतंय, धम्म ऐकायला मिळतोय, गुरुजनांनी मला ज्ञान सांगितलंय, शिकवण दिली आहे, आईवडिलांनी मला लहानसं मोठं केलंय, सांभाळ केलाय, ह्या कृतज्ञ भावनेने, ह्या ग्रॅटिट्यूडने त्यांची सेवा करायची आहे.
नंतर आहे पत्तीदान. खूप महत्त्वाचं आहे पत्तीदान. पत्तीदान, प्राप्त केलेलं दान करायचंय, पत्तीदान. आता काय दान करायचंय आपण? बघा, जे काही कुशल कर्म आपण करतो आपण त्याला इतरांसोबत अनुमोदन करतो, इतरांना सुद्धा देतो. आपण बऱ्याचदा एखादा कुशल कर्म केल्यानंतर भिक्षूंना भोजन दान देतो, त्याचबरोबर खूप सारे कुशल कर्म करतो आणि आपण जे काही पुण्य मी आता कमवलेलं आहे ते सगळ्यांना प्राप्त हो, सगळ्यांनी माझा पुण्याचा स्वीकार करावा, अशा प्रकारे आपण बरेचदा कुशल कर्म केल्यानंतर बोलत असतो. तसंच की जे काही कुशल कर्म आपण करतोय, शील पालन करून, दान देऊन, VIPASSANA आनापान साधना करून, हे सगळं केल्यानंतर आपल्याला जे पुण्य मिळतंय, धम्मश्रवण करून, धम्मदेसना देऊन जे काही पुण्य आपण कमवतोय ते आपण इतरांना सुद्धा देतो. तसं एका मेणबत्तीने आपण दुसरी मेणबत्ती पेटवतो. बुद्धांच्या आयुष्यातील एक खूप छान प्रसंग आहे जो आपण वेळेवरती पुढे घेऊया. एक व्यक्ती म्हणतो की आज जे तू काही पुण्य कमवलं आहे ते मला दे. तो व्यक्ती बुद्धांकडे जातो आणि म्हणतो की बुद्ध, मला तर असं विचारण्यात आलेली आहे का मी असं पुण्यदान देऊ शकतो का? बुद्ध म्हणतात हो हो देऊ शकतो, पण माझं पुण्य कमी होईल का? बुद्ध म्हणतात नाही, अजिबात नाही. जसं तुम्ही एका दिव्यापासून दुसरा दिवा पेटवतात, तुमचा दिवा कमी होत नाही पण दुसऱ्याचा दिवा पेटतो, त्याच प्रकारे तुम्ही पुण्याचं दान सुद्धा करू शकतात. त्यालाच पत्तीदान म्हटलं गेलेलं आहे. तेव्हा पण तुम्ही चांगल्या प्रकारे शीलपालन कराल, तेव्हा पण तुम्ही दान द्याल, तेव्हा तुम्ही असं मनातल्या मनात विचार करू शकतात की आज मी जे काही पुण्य कमवलो आहे, दान देऊन, शीलपालन करून, धम्मश्रवण करून, धम्मदेसना देऊन, माझ्या आईवडिलांची सेवा करून, गुरुजनांची सेवा करून, भिक्षुसंघाचा मान सन्मान करून, वेगळे वेगळे जे काही पुण्य मी कमवलं आहे ते माझ्या आईवडिलांना मिळो, माझ्या गुरुजनांना मिळो, भिक्षुसंघाला मिळो, माझ्या उपासक मंडळींना मिळो, माझ्या मित्रांना मिळो, माझ्या घरातील सगळ्या प्राण्यांना मिळो, माझ्या आसपास राहणाऱ्या सगळ्या देवी देवतांना जे आमची रक्षा करतायत त्यांना हे पुण्य मिळो, त्याचबरोबर निसर्गातील सगळ्या सत्वांना हे पुण्य मिळो. अशा प्रकारची मंगलमैत्री ही आपल्या मनातून आली पाहिजे. त्यालाच पत्तीदान म्हटलं गेलेलं आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही असं कराल तेव्हा मन किती शांत निर्मळ होतं याचा तुम्हाला एक स्वतःला एक अनुभव येईल. जसं आपण आपल्या परित्राण घेत असताना खूप साऱ्या सुत्तांमध्ये सुद्धा याचा रेफरन्स येतो. तुम्ही या ठिकाणी बघत आहात, आपण म्हणतो आकाशट्ठाच भूमट्ठा देवा नागा महिद्दिका पुण्यं तंग अनुमोदित्वा चिरंग रक्षंतु बुद्ध शासनं, की हे आकाशातले हे जमिनीवरचे जे देव लोक आहे, जे नाग लोक आहे, जे महाइद्दिका आहे, त्यांच्यामध्ये खूप रिद्धी आहे, अशा अशांना मी पुण्य अनुमोदन करतो, अशा देवता लोकांना. त्याचप्रकारे आपण अजून बोलतो एतावताच अम्मेही संपदं पुण्य संपदं सभ्ये देवा अनुमोदंतु सब संपत्ती सिद्धिया, की जे काही पुण्य आज आम्ही इथे कमवलेलं आहे ते आम्ही सगळ्या देवता लोकांना वाटतो, आम्ही त्यांचं अनुमोदन करतो, त्यांचंही मंगल हो, त्यांचंही कल्याण हो. अशा प्रकारे आपण या लोकामधील सगळ्या सत्वांना सुद्धा आपण पुण्यानुमोदन करू शकतो.
नंतर आहे पत्तानुमोदन. काहीही कुशल झालं, काहीही चांगलं झालं तर आपण साधू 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 एक मोठी घोषणा करतो आणि मनातून खूप प्रसन्नता येते साधुकार द्यायला. एखादं चांगलं प्रवचन झालं, कोणी दान दिलं, कोणी काही कुशल कम्म केलं, आपण खूप मोठा साधुकार देतो. यालाच म्हटलंय पत्तानुमोदन. कोणी दुसऱ्या व्यक्तीने काही कुशल कम्म केले आहे तर त्याला आपण साधुकार देतो. बघा, साधू म्हणण्यामध्ये सुद्धा तुम्हाला पुण्य मिळतं, म्हणून साधू म्हणण्यामध्ये कंजूशी करू नका. मोठ्या मनाने प्रसन्न चित्ताने साधुकार द्या. तुम्ही जर श्रीलंकेचे लोक बघितले असतील तर ते किती मोठ्याने साधुकार देतात. साधू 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 अशाने मोठ्या आवाजामध्ये ते साधुकार देत असतात. म्हणून जेव्हा आपण कोणी काही कुशल कम्म केलं, दान दिलं, चांगला धम्म सांगितला, तेव्हा आपण मोठ्या आवाजामध्ये प्रसन्न होऊन आपण साधुकार दिला पाहिजे, त्याचं अनुमोदन केलं पाहिजे. आता सगळ्यात शेवटचं आहे दिठ्ठीजुकम्म. आता दिठ्ठीजुकम्म हा थोडासा कठीण आहे समजण्यासाठी, किंवा याला आपण दुसऱ्या भाषेमध्ये सम्मादिठ्ठीचा एक भाग म्हणूया किंवा सम्मादिठ्ठीच म्हणूया एक साध्या सोप्या भाषेमध्ये. आता दिठ्ठी दिठ्ठी म्हणजे खूप ठिकाणी आपल्याला फक्त दृष्टी असा एक त्याचा भाषांतर मिळेल, पण असं नाही आहे. त्याला अंडरस्टँडिंग किंवा कम्प्रिहेन्शन खूप ॲडव्हान्स लेवलवरती जेव्हा VIPASSANA करून जेव्हा एक इंटेलेक्च्युअल लेवलवरती गेल्यानंतर आपल्याला कळतं की हो, या जगामध्ये दुःख आहे, दुःख समुदय आहे, दुःख निरोध आहे आणि दुःख निरोध गामिनी पटिपदा आहे. या दुःखातून दूर जाण्याचा एक मार्गसुद्धा आहे. याला जो व्यक्ती भलीभाती प्रकारे समजतो, चांगल्या प्रकारे समजून घेतो, त्याच्या अनुभवातून, फक्त वरच्यावर नाही की आपण याला पाठ केलं, अनुभवातून समजतो, तेव्हा सुद्धा कुशलकर्म होतो. कारण की जेव्हा दुःखाला जर जेव्हा आपण ओळखतो, दुःखाच्या समुदायाला आपण ओळखतो आणि ह्या दुःखाचा निवारणाचा एक मार्ग आहे आणि तो मार्ग कोणता आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या मार्गावरती आपण चालण्याचा प्रयत्न करतो. त्याचे एकूण आठ भाग आहेत आणि हळूहळू त्याच्यावर चालत असताना आपलं पारामी पूर्ण होत असतात, कुशलकर्म होत असतात आणि निब्बाणाचा मार्ग मोकळा होतो. अशा प्रकारे हे दहा प्रकारचे कुशलकर्म तुम्हाला मला ह्या भवसंसारातून मुक्त करण्यासाठी, खूप सारे पुण्य कमवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता हे सगळं बरं का चाललंय? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की का आम्ही करायचं हे दहा कुशलकर्म, का आम्ही त्या वेगळ्या दहा पारामी पूर्ण करायच्या? कारण की हे सुद्धा बुद्धांनी केलं आहे. आपण ते दहा पारामी पूर्ण करणार आहोत जर निब्बाणाला जायचं असेल तर. बुद्धांनी तीस पारामी पूर्ण केल्यात. कसं? आता हा जो प्रसंग तुम्ही मी आपण सगळ्यांनी भरपूरदा बघितला असेल. ज्यांना ज्यांना हा प्रसंग माहिती असेल त्यांनी फक्त कमेंट बॉक्समध्ये हे जे बुद्ध या ठिकाणी दिसतात या बुद्धांचं नाव काय एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगावं. आता या ठिकाणी हा जो तपस्वी जो खाली झोपलेला आहे, हा आहे सुमेध तपस्वी. तो फक्त तपस्वी असतो, पण जेव्हा बुद्ध येतात, या बुद्धांचं नाव कमेंटमध्ये सांगा. जेव्हा हे बुद्ध येतात त्या बुद्धांसमोर नमस्कार होऊन मनामध्ये विचार करतो आणि बुद्धांबद्दल खूप श्रद्धा उत्पन्न करतो आणि मनामध्ये इच्छा करतो की का मी बुद्ध होऊ शकतो भविष्यामध्ये. आणि त्या ठिकाणी जेव्हा हे बुद्ध त्याच्या मनातली चेतना ओळखतात, त्याचं चित्त ओळखतात, त्याची कॅपॅसिटी ओळखतात, त्याची कॅपेबिलिटी ओळखतात आणि बघतात की हा तर बोधिसत्व आहे आणि हा भविष्यामध्ये नक्कीच बुद्ध होणार आहे. आणि हाच बोधिसत्व, सुमेध बोधिसत्व, असंख्य जन्म, चार असंख्य, एक लाख कल्प, इतका मोठा काळ आपला पारमी पूर्ण करत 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 शेवटी सिद्धार्थ म्हणून जन्माला येतो आणि गौतम बुद्ध म्हणून सम्यक संबुद्ध होतो. भगवंतांना खूप सारे जन्म लागले त्यांच्या पारमी पूर्ण करण्यासाठी आणि त्याच्या काही नोंदणी आपल्याला त्रिपिटकामध्ये सापडतात. ते आहे जातक अट्टकथा. जातक अट्टकथा एकूण किती आहेत? चारशे सत्तेचाळीस. पुढच्या येणाऱ्या खूप साऱ्या टेस्टमध्ये मी सुद्धा विचारणार आहे की एकूण जातक अट्टकथा किती आहे, एकूण धम्मपद अट्टकथा किती आहे. तर तुम्हाला धम्मपद अट्टकथा किती आहेत हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सिद्धार्थ बोधिसत्व हा त्यांचा शेवटचा जन्म होता आणि जेव्हा ते बुद्ध झालेत तेव्हा त्यांच्या तोंडून एक मोठा उद्गार निघाला, अनेक जाती संसारं संधाविसंग अनिब्बिसंग गहकारं गवेसंतो दुःखा जाती पुनः पुनः. सोप्या भाषेत सांगितलं म्हटलं तर अनेक जाती संसारं, की ह्या संसारामध्ये कितीतरी मी जन्म घेतले, असंख्य जन्म घेतले. बोधिसत्व होण्यापासून तर बोधिसत्वाच्या आधीपर्यंत आणि बोधिसत्वापासून तर या बुद्ध होण्यापर्यंत असंख्य जन्म घेतले. चार असंख्य एक लाख कल्प, एक असंख्य म्हणजे एकावर एकशे चाळीस शून्य इतके वर्ष, असे चार असंख्य आणि एक लाख कल्प. एक कल्पाची एका कल्पामध्ये किती वर्ष येतात हे ते विसरूनच जा. असंख्य आहे, असंख्य आहे. इतका मोठा काळ लागला पारमी पूर्ण करायला. इतके जन्म घेतले मनुष्य लोकांमध्ये, देवता लोकांमध्ये, प्राण्यांमध्ये आणि शेवटी बुद्ध होतात. बुद्धांना इतके वर्ष लागलेत. बोधिसत्व असून सुद्धा बुद्ध व्हायला इतका वेळ लागला. तर तुम्ही मी तर खूप साधारण माणूस आहोत आणि आपला या जन्माचा किंवा बुद्धांच्या धम्मामध्ये सगळ्यात अल्टिमेट आपला जो गोल आहे, सगळ्यात शेवटचं जे आपले ध्येय आहे ते आहे निब्बाण. आता निब्बाण आपल्याला कसं मिळणार? त्यासाठी अशा या दहा पारमितांचा अभ्यास करावा लागेल. खूप सारे कुशल कर्म करावे लागतील, तेव्हा जाऊन निब्बाणाचा मार्ग पुढे जाईल. बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला आहे. या धम्माला आपल्याला समजून घ्यायचं आहे. बुद्धांचा धम्मच हाच आपल्या कल्याणाचा मार्ग आहे हे बाबासाहेबांना माहिती होतं आणि म्हणून त्यांनी आपल्याला हा धम्म दिला.
आता माझा नवीन जन्म झालाय असं बाबासाहेब आपल्याकडनं बावीस प्रतिज्ञामधनं समजून घेतायत. बुद्धांचा धम्म हाच खरा धम्म आहे असं बाबासाहेब आपल्याकडनं बदलून घेतायत, कारण की त्यांना हे पटलेलं होतं. आणि जेव्हा आपण बुद्धांच्या या धम्माचं पालन करू, शील पालन करू, दान धर्म करू, धम्मश्रवण करू, धम्मदेसना देऊ, खूप साऱ्या चांगल्या प्रकारे आपण VIPASSANA करू, आनापान करू, कुशल कर्म करू, पारामितांचा अभ्यास करू, पारामी पूर्ण करू, तेव्हा जाऊन आपण निब्बाणावरती जाऊ शकतो. आता निब्बाणाच्या चार गोष्टी आहेत किंवा चार स्टेजेस आहेत जे आपण बघूया. पहिला आहे सोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि अरहंत झालं की निब्बाणातून आपली मुक्ती झालेली आहे, परत परत जन्म नाही. हाच बुद्धांचा धम्म आहे. यातूनच आपली खरी दुःख मुक्ती होऊ शकते. सोतापन्न काय, सकदागामी काय, अनागामी काय, अरहंत काय, हे आपण पुढे खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये बघूया. पण या सगळ्या गोष्टींची नेमकं सुरुवात कुठे होते? माझ्या मित्रांनो, आपण इथपर्यंत व्हिडिओ बघत बघत इथपर्यंत आले आहात. आपल्या सगळ्यांचं खूप सारं कौतुक. आपल्यामध्ये खरंच बुद्धांचा धम्म ऐकण्याची, त्याला समजण्याची एक उत्सुकता आहे, एक मोटिवेशन आहे. आणि नक्कीच तुमचं माझा निब्बाण हे नक्की पक्कं आहे. फक्त प्रत्येकाच्या पारामीवरती ते डिपेंड आहे की कोणाला किती वेळ लागतोय. पण त्यापर्यंत जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे सील, नंतर समाधी आणि नंतर शेवटी आहे पय्या. समाधी म्हटलं तर कम्मठाण घेणं, अनापानचा अभ्यास करणं आणि नंतर आहे पय्या. पय्या म्हणजे VIPASSANA. हेच आपल्याला बुद्धांच्या धम्मावर चालण्यासाठी मदत करेल. आपण जेव्हा शिलाचा अभ्यास करूया, अष्टशिलाचा अभ्यास करूया, पालन करूया, तेव्हा जाऊन आपण कुठेतरी आनापानाचा अभ्यास करू शकतो. आणि जेव्हा आनापानामध्ये आपण खूप एक्सपर्ट होऊन जाऊ, दृढ होऊन जाऊ, तेव्हा जाऊन कुठेतरी VIPASSANA कळायला, समजायला, अनुभवायला सोपे पडेल. असा आहे बुद्धांचा धम्म, सील समाधी पय्या याच्यावर आधारित, जो आपल्याला परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. आणि हेच तुमच्या माझ्या कल्याणाचा एकमेव मार्ग आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये दहा प्रकारचे कुशल कर्म बघितले. मी माझ्या विद्यार्थ्यांना महिन्याभराचं अधिष्ठान दिलं होतं की तुम्ही रोज हे दहा प्रकारचे कुशल कर्म करण्याचं अधिष्ठान घ्याल का? वय वर्ष सात पासून तर सत्तरपर्यंत माझ्या क्लासमध्ये विद्यार्थी होते, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हे त्यांचं अधिष्ठान पूर्ण केलं आणि त्यांचा अनुभवसुद्धा सांगितला. अशाच प्रकारे जर कोणी तयार असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, मला पर्सनली कॉन्टॅक्ट करा आणि कशाप्रकारे आपण हे करू शकतो याच्यावरती आपण चर्चा करू शकतो आणि कशाप्रकारे आपण रोज काय ना काय कुशलकर्म करू शकतो याबद्दलसुद्धा आपण चर्चा करू शकतो. आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक भेटेल, ते नक्की जॉईन करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, शेअर करा, आपल्या कल्याण मित्रापर्यंत पाठवा.
ज्यांचं तुम्हाला कल्याण करून घ्यायचं आहे, ज्यांचं तुम्हाला भलं करायचं आहे त्यांनासुद्धा पाठवा. खूप सारे यूट्यूबवरती अजून चांगले चांगले भिक्षुगण आहेत, त्यांचेसुद्धा व्हिडिओ बघा, त्यांच्याकडनं सुद्धा धम्मश्रवण करा. बुद्धांबद्दल, धम्माबद्दल, संघाबद्दल आपली श्रद्धा बळकट करा. तीच आपल्याला शील पालन करण्यासाठी, समाधी करण्यासाठी आणि VIPASSANA चा अभ्यास करण्यासाठी प्रेरणा देणार आहे. तर माझ्याकडनं धम्म सांगत असताना काही चुकी झाली असेल तर बुद्ध धम्म संघ मला क्षमा करो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. तुमच्या काही सूचना असेल तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमो बुद्धाय, जय भीम.